मित्रांनो, जय शिवराय. आज आपण परत एकदा आपल्या इथे झाडं लावली होती आपण जरांगे पाटला यांच्या वाढदिवसानिमित्त, ते झाडं बघण्यासाठी आलो. हे बघू शकता, तो आपण हा आंबा लावलेला आहे. आंबा सरळ समोर आल्यानंतर आपण इथे हे जांभळाची वृक्ष लावली होती. ही ही जांभूळ बघा, ही जांभळाची झाडे. आणि हे बघू शकतात मित्रांनो, हे जांभूळ आपण हे जांभूळ लावलेली आहे. हे जांभूळ पण आपण इथे बघू शकतो. आणि परत हे समोर आल्यानंतर एक आपण इकडे बघा, हे दोन आंब्याची झाडे आपण लावलेली होती. असे भरपूर झाडे आहेत ते आपण आता या गवतामुळे आपल्याला ते दिसत नाही. हे बघा, इथे एक आंबा आहे, हा आंबा आपण लावलेला होता. परत इथे एक आंबा आहे, हे बघा. हा म्हणजे ही आपण जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त हे झाडं लावली होती आणि ती जवळपास सक्सेस झालेली आहे. हे बघा, हे बघू शकता मित्रांनो, हे आंबा. हे बघ, इकडे पण हा एक आंबा आहे. हे बिचारी वेल चढलेली आहे, हे वेली वेलीने ताबा घेतला आहे. हे आंबे, हे जांभूळ, ही जांभुळीची झाडे लावलेली आहे. ही ते जांभूळ, हा तो आंबा बघू शकतात. जरांगे पाटलाच्या वाढदिवस आपण निमित्त वृक्षारोपण केलं होतं, झाडाची रोपे लावली होती. हे बघा, हे बघू शकता मित्रांनो. बोले तैसा चाले तो थोर म्हणावा आणि बोले तैसा न चाले तो चोर म्हणावा. असे ह्या जंगलामध्ये आपण आंब्याचे जांभळीचे झाडं लावली होती आणि जवळपास ते आज आज जगलेली आहेत. आपण त्यांना बघण्यासाठी आलो होतो. हे बघू शकतात, छान झालेली आहेत. हे बघा मित्रांनो, या इकडे आल्यानंतर इकडे पण आपण बरीच झाडे लावली होती. ही आंब्याचे वृक्ष तुम्हाला उदाहरण आहे त्याची आपली. आपण जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त झाडं वृक्षारोपण केलं होतं. आणि हे आंबे, हे आंबा इथे वाहून गेलेले आहेत. हे बघ, इथे हे जांभूळ. आपण जी झाडं लावली होती ती उगलेली आहेत, शंभर टक्के सक्सेस झालेली आहेत. आणि आपण जो संकल्प केला होता तो व्यवस्थित पूर्ण झालेला आहे. आपली झाडं वाढलेली आहेत. मस्त जंगल बघू शकता, त्या जंगलामध्ये आपण इथेही वृक्षारोपण केलेले आहेत. मागे बी केले होते, आता बी केलेले आहेत. म्हणून आपली ही झाडं ला वाचलेली आहेत, व्यवस्थित झालेली आहेत, बघू शकता.